आता मी रात्री इथेच 1:30-2 वाजेपर्यंत होतो, बरोबर आहे. तर 1:30 वाजताच्या सुमारास मी जे आहे MPSC chairman साहेब, आमचेच पोलीस अधिकारी होते, आमचे चांगले संबंध आहे, त्यांना 1:30 वाजता रात्री मी मेसेज केला. रात्री फोन यासाठी केला नाही की बरोबर चर्चा होऊ शकत नाही, ते झोपेतून उठणार आणि काही बरोबर चर्चा नाही होणार, ठीक आहे. तर 1:30 वाजता मेसेज केला मी, 7:30च्या सुमारास सकाळी त्यांचे फोन आला मला. त्यांना मी सर्व तुमचे दोन मागणी होती, जे मुद्दे दोन मुद्दे होते की एक तर हे 258ला MPSC चे मेन हे मध्ये समावेश करून घ्यावा आणि दुसरा जे आहे ते 25 ऑगस्ट रोजी होणारे जे MPSC ची परीक्षा आहे ते पुढे ढकलावा, बरोबर आहे. हे दोन मुद्दे मी त्यांना समजून सांगितलं. त्यांच्यावर जे त्यांचे रिप्लाय आलेले ते आपल्याशी शेअर करतो की त्यांचे म्हणणे आहे की हे जे 25 ऑगस्टची परीक्षा आहे हे ऑलरेडी 3-4 वेळ ढकलले आहे आणि 5-6 महिना उशिरा चालू आहे, पहिला मुद्दा. दुसरा आहे की यांच्यामध्ये जर 258चा समावेश केला तर आम्हाला फ्रेश यांचे ऍडव्हर्टिजमेंट करावा लागणार आहे आणि पूर्ण प्रक्रिया आम्हाला सुरुवातीपासून घ्यावा लागणार आहे आणि त्यांच्यामध्ये जे आहे 5 ते 6 महिने होणार आहेत. जे आपला हे अडचण आहे की या महिन्यामध्ये म्हणजे या वर्षामध्ये झाला पाहिजे ते शक्य होणार नाही, बरोबर आहे. ते पुढच्या वर्षापर्यंत जाईल आणि त्यांच्यामध्ये 2,20,000 जे ऑलरेडी भरलेले आहे त्यांचेही नुकसानीचे विषय येतो, तर त्यामुळे त्या मुद्द्यावर त्यांना फार अडचण आहे. दुसरा जे मुद्दा आहे की हे 258, तर त्यांच्यासाठी त्यांनी क्लिअर कट सांगितलं आहे की यांचे ऑक्टोबर महिन्यामध्ये जे आहे प्रिलिम्स त्यांचे घेण्याच्या पूर्ण जे आहे मानस आहे आणि त्याप्रमाणे तयारी सुरू झालेली आहे, ठीक आहे. तर तो 258च्या विषयामध्ये तुम्हाला अडचण येणार नाही. आणि काही मुलांची शंका होती की काही दुसरे फॉरेस्टवाले किंवा इतर जे आहे कोर्टमध्ये जाईल, तर त्यांचं म्हणणं आहे की रूल कोणी बनवले आहे, MPSC ने बनवले आहे, बरोबर आहे. रूल कोण बदलू शकतात, MPSC, कारण ते स्वायत्त संस्था आहे, ते बदलू शकतात. तर ते कोर्टमध्ये काही पुढे प्रश्न येणार नाही आणि जरी मी आला तरीही त्यांची पूर्ण तयारी आहे आणि त्यांच्यामध्ये स्टुडंट्सचे जे आहे नुकसान होणार नाही. तिसरा जे त्यांनी मुद्दा आहे की IBS परीक्षा सोबत हे क्लास होतो MPSC चे, त्यांच्यावर त्यांचे म्हणणे आहे, त्यांनी मला पूर्ण शेड्यूल पाठवले, तुम्हाला वाटलं तर आम्ही शेअर करतो की 24 तारीखला IBS ची एक परीक्षा आहे, 25 लाही आहे, त्यानंतर 31 ऑगस्टला आहे, त्यानंतर जे आहे ते 11 ऑक्टोबरला आहे, अशा प्रकारचे त्यांनी पूर्ण शेड्यूल पाठवला. तर हे MPSC ची परीक्षा जर 31 ऑगस्टला घेणे शक्य होणार नाही, कारण की 31 ऑगस्टला IBPSC परीक्षा आहे. 8 रोजी गणपती येणार आहे, गणपतीमध्ये कुठलीही परीक्षा MPSC घेणार नाही. गणपती संपला की परत IBPS चे प्रत्येक संडे किंवा सॅटर्डेला परीक्षा आहे. तर त्यामुळे हे जे विषय आहे की त्यांना जर एक वेळ रिशेड्यूल केला तर पुढे जे आहे त्यांना 2-3 महिने परत परीक्षा घेण्याची संधी मिळणार नाही. आणि हे जे 2,20,000 जे students आहेत त्यांचे परत हे जे आहे ते हे प्रश्न येतो.
तर त्यामुळे आमची जे आहे आपल्याला विनंती आहे की आपल्याला जरी डेलिगेशन घेऊन MPSC ला जायचे, त्यांची आम्ही व्यवस्था करून देतो. MPSC ला जा, समोरासमोर चर्चा करता येते. परंतु त्यांनी जे आहे अडचणी त्यांचे हे केलेलं आहे समोर आणि ते जे आहे तुम्हाला जर पटत असेल तर आपलं आंदोलन जे आहे ते तुम्ही मागे घ्यावा. जर पटत नसेल तर एक डेलिगेशन घेऊन परत त्यांच्या हे MPSC चर्चा करा. मध्ये कोणालाही चर्चा करून काही दुसरे होणार नाही, बरोबर आहे? हे MPSC चर्चा करून आणि तुमचे मुद्दे मांडायचे आणि त्या मुद्द्यावर जर त्यांना जे आहे ते ऍग्री झाला तर तुमच्यासाठी चांगले आहे. आम्ही तुमच्यासाठी परत इथे आहोत, बरोबर आहे? इथे तुम्ही बसला, आम्ही तुमच्या प्रोटेक्शनसाठी राहणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. परंतु बसून जर समस्याचे हल होत असेल तर आम्ही नक्की बसू. परंतु आता त्यांची जे अडचण आहे ते त्यांनी मांडलं की आता जर रिशेड्युलिंग केला परीक्षा तर 5-6 महिना परत उशिरा जाईल, बरोबर आहे? तर हे 2,20,000चे मुले जे आहे त्यांनी भरला, त्यांचे प्रश्न निर्माण होतो. IBPS च्या परीक्षा प्रत्येक संडे संडेला, सॅटर्डे संडे असं ठेवलेलं आहे. तर तिथे जर रिशेड्युलिंग केला तर तिथे काही ना काही मुले एफेक्ट होणार आहे. जर पुण्यामध्ये नाही झाला तर नागपूरमध्ये होणार आहे, औरंगाबादमध्ये होणार आहे. तर अशी अडचण निर्माण झालेली आहे, बरोबर आहे? तर आमची जे विनंती आहे की आपण एक डेलिगेशन तयार करा, 5 लोक 10 लोक जे जितके करायचे असेल त्यांना घेऊन मुंबईमध्ये MPSC चे मीटिंग करायचे असेल तर त्यांच्याकडे तुम्ही जाऊन समोरासमोर चर्चा करू शकता, बरोबर आहे? Thank you.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.